नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता शंकरपाळी जे आहेत ते किती फुललेले आहेत. तर त्यासाठी इथे मी पाच वाटी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे एका वाटीच्याच मापाने मी सर्व साहित्य जे आहे ते घेणार आहे आणि योग्य योग्य अशा प्रमाणात इथे मी दाखवणार आहे. तर इथे मी एक वाटी तूप जे आहे ते इथे गरम करायला ठेवलेलं होतं. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी गरम एकदम कडकडीत झालेलं तूप जे आहे ते इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर तूप इथे खूप गरम असल्यामुळे पिठाला हात लावता येत नाही. तर इथे मी चमच्याच्या मदतीने इथे पीठ जे आहे ते तुपामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर इथे तूप जे आहे थंड झाल्यानंतर इथे मी हाताने इथे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे तुपामध्ये मैदा. तर इथे मी सर्व पीठ जे आहे ते तुपामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुपामध्ये तूप जे आहे ते व्यवस्थित आपलं पिठामध्ये पडलेलं आहे की नाही ते पाहण्यासाठी इथे तुम्ही एक असा पिठाचा जो आहे तो असा हाताने गोळा करून बघा. जर का तो गोळा परफेक्ट असा बनला तर तुम्ही समजा की इथे आपले पीठ जे आहे तुपा पी तूप जे आहे पिठामध्ये परफेक्ट असं झालेलं आहे. तर इथे मी पाच वाटी मैदा घेतलेला होता. तर त्यासाठी इथे मी पाच वाटीसाठी मी ती पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर जे आहे ते साखरेचं पाणी होण्यासाठी मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर एक वाटी पाणी जे आपल्या आहे ते आपल्याला पाच वाटी मैद्यासाठी पुरेसं होणार आहे. तर इथे साखरेचं पाणी इथे तयार झालेलं आहे. तर इथे मी जायफळ आणि वेलची पावडर इथे या पिठामध्ये टाकून घेणार आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इथे पाणी जे आहे ते मी थंड करायला ठेवलेलं होतं. तर पाणी जे आहे थंड झालेलं आहे. तर इथे आता आपण थोडं थोडं पाणी करत पीठ मळून घेऊयात. तर इथे पीठ जे आहे ते जास्त सैलही नाही बनवायचं आणि घट्टही नाही बनवायचं. तर इथे मी आता पीठ मळून घेणार आहे. तर इथे पाणी जे आहे ते एकदाच न टाकता थोडं थोडं करून टाक टाकून पीठ जे आहे चांगलं असं मळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही तुम्हाला जर का रवा हवा असेल तर तुम्ही तुम्ही रवासुद्धा टाकू शकता, पण रवा टाकताना प्रमाण जे आहे ते तुम्हाला वाढवायला लागेल पाच वाटीच्या प्रमाणात. तर इथे पीठ जे आहे आपलं चांगलं असं मळून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. तर इथे एक ते दीड तासानंतर आपलं जे पीठ आहे ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथे व्यवस्थित असे शंकरपाळीसाठी इथे तयार झालेलं आहे. तर इथे तूप जे आहे ते पिठाच्या बाहेर अगदी आलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता शंकरपाळीसाठी परफेक्ट असा आपला पीठ इथे तयार झालेला आहे. तर इथे आपण आता पुन्हा शंकरपाळी लाटण्यासाठी आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे पीठ मळून झाल्यानंतर शंकरपा शंकरपाळी लाटण्यासाठी इथे आपण गोळे करून घेऊयात. तर इथे मी मीडियम साईजचे गोळे करून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या पिठाला जे आहे ते अजिबात तडा जात नाही. याचा अर्थ आपला पीठ जो आहे शंकरपाळीसाठी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर इथे झाकून ठेवल्यामुळे पीठ जे आहे चांगलं असं मुरलेलं आहे. तर आता इथे आपण शंकरपाळीसाठी चपाती लाटून घेणार आहोत. तर ही जी चपाती आपण लाटणार आहोत शंकरपाळीसाठी ती जास्त पातळही नाही ला लाटायची आणि जास्त जाडही नाही ठेव लाटायची, कारण शंकरपाळी जी आहे ती तेलामध्ये चांगली अशी आतून आणि बाहेरून व्यवस्थित अशी शिजली पाहिजे. जर का तुम्ही जास्त जाड ठेवणार तर वरून जास्त शिजली जाईल आणि आतून कच्ची राहील, आणि जर का तुम्ही पातळ केली तर शंकरपाळी जी आहे
ती कडक बनेल. तर इथे मी इथे चपाती जी आहे शंकरपाळीसाठी लाटून घेतलेली आहे. तर आता इथे ज्या चपातीच्या ज्या कडा आहेत त्या मी इथे कापून घेणार आहे. तर इथे कडा ज्या आहेत कापून घेतलेल्या आहेत. तर इथे मी उभ्या कट मारणार आहे. तर इथे शंकरपाळीचा आकार देऊन घेणार आहोत चौकोनी आकारामध्ये. तर इथे आडव्यासुद्धा कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे परफेक्ट साईजमध्ये इथे शंकरपाळ्या ज्या आहेत त्या इथे कापून झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी जी आहे ती जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, तरी पण भरपूर लेयर्स तुम्हाला इथे तळल्यानंतर भरपूर लेयर्स इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे तेल जे आहे ते सुद्धा जास्त गरम नाही ठेवायचं, तर अगदी स्लो गॅसवरच शंकरपाळ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत.
जर का तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ती जर का तुम्ही फास्ट केली तर शंकरपाळी जी आहे ती वरून शिजली जाईल, परंतु आतमध्ये ती कच्ची राहील. तर इथे स्लो गॅसवरच आपण शंकरपाळ्या ज्या आहेत त्या इथे तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्या ज्या आपण एकत्र ज्या टाकलेल्या होत्या त्या तेलामध्ये टाकल्यानंतर आपोआप अशा सुटल्या गेल्या. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्यांना जे आहे चांगला असा तांबूस रंग आलेला आहे. तर इथे परफेक्ट असा कलर आपल्या शंकरपाळ्यांना जे आहे ते आलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी खुसखुशीत आणि तुम्ही या शंकरपाळीला जे आहे ते तुम्ही लेअरसुद्धा बघू शकता, जास्त पातळही नाही झालेली आपली शंकरपाळी आणि जाडही झालेली नाही. तर इथे दुसऱ्या बाकीच्या ज्या पण शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा आपण तळून घेऊयात. तर इथे मी सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या इथे तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता कलर जो आहे परफेक्ट असा आलेला आहे. तर इथे मी एक शंकरपाळी तुम्हाला जे आहे तोडून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी हाताने सहज अशी त्याचा पीठ झालेला आहे शंकरपाळीचा. तर तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी झालेली आहे. तर अगदी कोणीही खाऊ शकतो अशी शंकरपाळी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी शंकरपाळी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. Bye bye.